नमस्कार, मी Pushpavati More, Pushpavati More ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. जर आपण हे पोस्टर पाहिले तर आपल्याला नक्कीच लक्षात येणार आहे की गेल्या काही दिवसापासून, गेल्या दोन महिन्यापासून लाडकी बहीण योजनेसाठी आपल्या ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत तर त्या सगळ्यांना ई के वाय सी प्रक्रिया ही पूर्ण करायची आहे. आणि त्यातल्या त्यात आपल्या काही ताई घटस्फोटित आहेत, काही विधवा आहेत, काही परित्यक्ता आहेत, तर याच्यामुळे त्या ताईंना के वाय सी करता आली नाही. काहींना नैसर्गिक अडचणीमुळे खूप साऱ्या अशा अडचणी आल्या की त्याच्यामुळे त्या लाडक्या बहीण बहिणींना के वाय सी करता आली नाही. परंतु शासनाने त्या सगळ्या गोष्टींचा विचार केला, काही गोष्टी त्यांच्यामार्फत सांगण्यात आल्या आणि त्या गोष्टींचा विचार केला आणि शेवटी शासनाने आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंदाची अशी बातमी आहे. तर आता जी के वाय सी आहे तर ती तुम्हाला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत करून घ्यायची आहे. आणि त्यातल्या त्यात खूप महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे तर बघा, विधवा, एकल, घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील हयात नाहीत अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल आताच्या पोर्टलमध्ये करण्यात आलेले आहेत. जर तुमचं त्याच याच्याने जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर त्याच्यामध्ये पोर्टलमध्ये उपलब्ध आहे. उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी नक्कीच तुम्हाला ते कशा पद्धतीने तुम्हाला ते करायचं आहे, कुठलं ऑप्शन आहे, कुठलं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, हा देखील मी नक्कीच व्हिडिओ करणार आहे. परंतु ताईंनो, तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजाव्यात तर तुम्ही सर्वप्रथम ह्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलला कमेंट देखील करत चला, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या अशा नवनवीन ज्या गोष्टी आहेत त्या नक्कीच ह्या चॅनलच्या माध्यमातून मिळतील. तर सगळ्यात महत्त्वाचं, फक्त आता तुम्ही कोणी टेन्शन घेऊ नका, कारण की आत्ताचे तुमचे तेरा दिवस आणि अजून एक महिना म्हणजे एक महिना तेरा दिव एक महिना तुमच्याकडे संपूर्ण डिसेंबर महिना आहे आणि ह्या महिन्याचे देखील तेरा दिवस आहेत. त्याच्यामुळे कोणीही घाई गर्दी करू नका. तुमच्याकडे जर डॉक्युमेंट नसतील विधवा घटस्फोटित ताईंसाठी तर तुम्ही ते उपलब्ध करा आणि तिथं ते अपलोड करा, पण चुकीच्या पद्धतीने जी के वाय सी आहे ते करू नका. मला असं बऱ्याच ठिकाणी कळलं की माझ्या सेविका ताई देखील असं करत आहेत की त्या खूप साऱ्या ताईंच्या माध्यमातून मला दुसऱ्या चॅनलच्या माध्यमातून कमेंटवर मला कळलं की भावाचं किंवा इतर घरातील कोणाचं अशा पद्धतीचं आधार कार्ड वापरून के वाय सी करताय. तर ताईंनो, ही चूक करू नका. तुम्हाला ते ऑप्शन प्रॉपर तयार करण्यात आलेले आहे. तुमच्याकडे अजून दीड महिना शिल्लक आहे, तर त्या कालावधीमध्ये तुमच्याकडे ते जे डॉक्युमेंट्स नसतील जे अपलोड करायचे आहेत, आता जो बदल झाला आहे पोर्टलवर तर तो तुम्हाला करता येणार. तर दीड महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही ते नक्कीच मिळवू शकता आणि ई के वाय सी करू शकता. त्याच्यामुळे आणि ई के वाय सी करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की दिवसभर दिवसा सगळेजण करत असतात, त्याच्यामुळे जे सर्व्हर आहे ते फुल जातं, त्याच्यामुळे होत नाही. परंतु जर हेच जर तुम्ही रात्री किंवा सकाळी अर्ली मॉर्निंग म्हणजे सात वाजेच्या आत जर केलं तर तुमचं ई के वाय सी हे होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे ताईंनो असं करा जेणेकरून तुम्ही जर खरोखर पात्र असाल तर तुमची ई के वाय सी राहू नये, एवढंच मला तळमळीनं वाटतं. आणि नक्कीच तुमच्यासाठी आनंदाची बातमी अशी की ती मुदत वाढलेली आहे, त्याच्यामुळे घाई न करता तुम्ही के वाय सी करा. तर ताईंनो, आजच्या वेळी एवढंच. धन्यवाद.